6 डिसेंबर 1956, डॉक्टर आंबेडकरांचं परिनिर्वाण. ज्यांनी चंदनाच्या चितेवर भीम पाहिला, त्यांनी याच दिवशी कोटी कोटी आसवांचा पूर वाहिला, कोटी कोटी आसवांचा पूर वाहिला.
6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ज्ञानाच्या अथांग सागरास त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. अभिवादन करते राणा दिलीप कुमार सानंदा, सौभाग्यवती अलकादेवी सानंदा, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र.